हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? मग त्यांचं चाललंय जेवण. वांग्याची भाजी केली.
नमस्कार, जेवण चालू आहे.
हो.
11:30 वाजलेले आहेत. आज लवकरच जेवण चालू आहे. आत्या आमच्या केलं तर वर्ष श्राद्धला. आत्या ही काय आज जेवायला नव्हती, त्याच्यामुळं आज मी चिवा जेवतोय. अनुष्का पण जेवली आमची.
मी पण जेवली सकाळीच, लवकर भूक लागलेली ना.
तिकडं जायचं होतं जेवायला, पण बसलो इथं ती बसलोच मग, है ना.
मावशी काम करते, पण नाही.
आणि चिवाने आमच्या निसता फक्त भात घेतलाय खायला. का
आणि ती पण म्हणते चांगला लागा नाही.
<laughs> का लागला नाही चांगला? ती म्हणती वास येतो, इंद्रायणी तांदूळचा वासच येतो थोडा थोडा खाताना. तुला आवडत नाही? त्यात रशी घे ना मग. रशी देऊ का थोडी?
तसं पण नाही, मोकळाच खायचा आणि ती पण चांगला लागला पाहिजे असं तसं लय असतं नाटक.
तसं पण नाही मग. काय नाही, चाललंय जेवण. या तुम्ही पण जेवायला. वांग्याची भाजी आहे, भात आहे, बाजरीची भाकरी आहे, नंतर शेवग्याची शेंग आहे. अनुष्का जेवली. जेव म्हणते थोडा आमच्यासोबत, तर नको म्हणते. तर या जेवण कराय सगळ्यांनी. छानपैकी असं बसलोय मस्त.
मावशीच्यातली भाजी थोडी शेंग आणली.
शेंग आणली मावशीच्यातली. हा.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
काय अगं ती फ्रीजचा ड्रायव्हर धुवून काढला लय हे.
मंडई कुठून आणली म्हणून तर
त्यांनी मंगळवारी आणली होती.
आणि तशीच ठेवली होय.
तशीच माझी
केली नाही का असं विचारलं?
केली की त्या ह्याच्यात जरा हे झालं होतं म्हणून काढलंय हे, ते धुवून टाकलं.
होय.
काय म्हणते पळा गेली
जेवायच राहिली पण तुम्ही सगळे जेवला, आता मी एकटीच राहिली.
आता. तुला तुला मग अशी म्हणलं तर म्हणली मला उशीर होईल.
जेवायची राहिली म्हणली की.
एकटीच राहिली वांग्याची भाजी नाही.
एकटीच राहिली. ही काय मला म्हणायचं होतं,
केळी केळी खाऊन टाक, केळी चांगली.
गॅसचा वास येतोय ग लय तुझा,
आता काय तुझं नवऱ्याला सांगून सांगून परत आता महिना टाकी बंद ठेवली, पण परत मी केली चालू. त्याला चिकटपट्टी हे गुंडळून चालू केली. आता त्यांना म्हणलं तर ते काय करणारच आहे. तर
लय वास येतोय या.
केळी चांगलीच आहे, केळी घे.
होय आणि आमच्यातलं कोथमीर आणून अशी ठेवली होय.
कोणाच्यात? आम्ही मावशीच्यात आणली, लोंढे मावशीच्यात. बघ की कशी बोलते. धर.
गॅस बंद कर.
बंदच आहे, बंदच आहे.
क्वाक क्वाक तरी एवढा वास येतोय.
हो.
लाईटी बंद ठेवत जा.
का?
लाईट बंद, गॅसच्या वासाने लाईट हे असल्या शोध चालू असल्या पण हे होतं.
चल चिव जेवाय.
होईल ती जाईल हाय का नाही आता?
हम्म.
पप्पाला सांगून कळा नाही. महिना झाला टाकी भरून आणून ठेवली नुसती घरात, घेतली जोडून आता जाऊ दे, हाय का नाही? अरे भाजी नाही तुला. सुट्टी असल्या सारखं काय नाही काय काय नाही काय चालू असतं पोरींचं. आतल्या रूम मध्ये तर आहे ना सगळी नील पेंट, फेविक्विक, पटपटच आवरलं ना. कुठं ठेवलं बहिणी? कसं सगळं खाली सारून ठेवलं का? मी सकाळी सगळा राडा आवरला होता इथला.
माझा फेविकॉल,
मला माहित नाही माझं.
काय चाललंय?
माझा फेविकॉल,
तुझा कलर कोणता होता?
माझा तो कसला
अनुष्काचं ना आमच्या घरी असली ना सारखी काय नाही काय खटपट चालू असतं.
ओके या माझा
काय करत होती दाखव की,
चपला बी नाही आणि
दाखव तर.
कार्डच
खाली ठेवलंय तिकडे दाखव.
काहीच नाही, काय बाबा.
मग माझं हे घेतलेलं,
हा.
हे घेतलेलं,
काय चाललं होतं अनुष्का?
हे घेतलेलं आणि हो ही एक घेतलेलं.
बर कर, तुला काय करायचंय ते, आम्ही चाललोय आता.
कार्डच नाही काय.
काय नाही
पेपर कसला?
पेपर नाही बे, काय बनवत होती?
Greeting card.
Greeting card. कोणाचा बर्थडे आलाय?
माझा फ्रेंड्स.
तुझ्या फ्रेंडचा.
माझ्या बी फ्रेंडचा.
दोन आहेत, एक 10ला आहे आणि एक 15ला आहे.
बर बनव बनव, बनवल्यावर दाखव मला. बनव जा जा बनव.
काहीच काय माझं बनवायला.
असू द्या. तर आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला ती सांगा.
माझी म्हणजे माझ्या मैत्रिणीचा बर्थडे.
तुला येतच नाही पण बनवाय नाही येत.
हे रंग का श्रेयाचा आहे.
श्रेयाचा बड्डे आमच्या चिऊच्या मैत्रिणीचा.
मी यासाठी गिफ्ट
अगं बाई, तू न्यायचं असतं काहीतरी, क्लिप वगैरे, पेन वगैरे, पेन्सिल वगैरे असं काहीतरी द्यायचं असतं. जा बनव जा जा तुझं तेवढं.
पेपर नाही आहे, मला नाही बनवायचा. उद्या येताना घेऊन येतो आणि
बर, तो वहीची पानं फाडली तिकडे.
करायची.
<laughs> तुझ्या आधी करणार काहीतरी करून ठेवणार. असू द्या. काय म्हणते मग, सुट्टी असल्यावर करमत नाही ना? शाळाच बरी असते ना? शाळाच बरी.
बनवायचं.
<laughs> अनुष्काला आमच्या घरी करमत नाही आणि घरी असली तरी ती घरातनं बाहेर बी निघत नाही. त्या मधल्या रूममध्ये तिचं सगळं सामान असतं. उचकापाचं, कापायचं, हे करायचं, ती करायचं, जोडायचं, फाडायचं आहे ना. <laughs> असू द्या. तर बाय. जेव आता, दुपार झाली आहे.
नाही, भूक नाही.
सकाळी जेवली नव्हती लय.
सकाळी सकाळी जेवलेलं नाही.
शाळेचं जेवायचा टाइम झालाय की आता, जेव की.
नाही ना.
नाही नाही काय. बाय कर मग सगळ्याला.
बाय.
माणसं म्हणतात अनुष्काला बोलायला लावा तुमच्या. बोल ग बाळ,
बोलते.
बोल ग बाळ,
बोलते.
बोल की.
बोलते की.
हा काय शुभ दुपार सगळ्यांना. कशा आहात सगळे?
शुभ दुपार.
हां.
बाय.
बाय.
तुम्ही जावा आता बसते.
आम्ही वस्ती जाणारच आहे, आमचं काम आहे.
हां, तेच.
काय
नाही.
आमचं आहे जरा साड्यांना पिको फॉल हे करायचं आहे. त्या दिवशी तशाच लग्नात नेसले होते साड्या, पिको फॉल राहिलाय साड्यांचा, एक ब्लाऊज शिवायचा आहे. तर जायचं आहे वस्तीवरती, यायचं टाकून मग 8-10 दिवसांनी परत आणायला जायचं.
जाऊ.
असं द्या. बाय सगळ्यांना. जाता आता ऊन भरपूर आहे, जातो एक तास दीड तासात परत रिटर्न येतो घरी.
हम्म.
बाय.